प्रँक झाला, प्रँक. हे बघा कसं मारलेलं एकदम. हा हा हे ऑपरेट. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो Konkani Suyog या चॅनलला. तर आज आपला ब्लॉग असं नाही बोलता येईल, पण एक Unboxing video करायचा आहे. काय आणलं आहे ते मलाही माहीत नाही आणि कशासाठी ते पण नाही माहिती. तर आता ही ऋतू आपल्याला सांगेल की तिने काय मागवलं आहे आणि कशासाठी मागवलं आहे ते.
मी हे first cry मधून मागवलंय आपल्या गोकुळाष्टमीसाठी आणि गणपती बाप्पासाठी एक काहीतरी नवीन. तर आपण बघूया.
आता ओपन करून बघूया. ऋतू आता कट करेल इथं ठेवून, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित दिसेल. आम्ही अजून ओपनच नाही केलेलं आहे, कारण की तुमच्यासोबतच ओपन करायचं आहे. काय आहे माझ्यासाठी पण नवीन आहे वाटतं, काय मला पण सांगितलं नाही काय आहे ते. हो, तर बघा एलियन मागवला, डायरेक्ट एलियन. हो हो हो, एकदम सुंदर असं. बघूया आता हे चालू करून काय कसं आहे. हो हो हो, रिमोट कंट्रोल, ओपन कर. गॅजेट टाईपच आहे ॲक्च्युली, गॅजेट टाईप. अरे खतरनाक आहे. हो, ओपन कर. हां हां हां, याच्यावर लिहिलेलं आहे आपल्याला बघायला होईल काय काय.
आपण याला आता ह्याच्यावर बसूया.
अच्छा, याच्यावर हा सेटअप करायचा आहे असा, हे बघा असं सेटअप केलेलं आहे. आणि आता हा चालू करून बघूया आपण.
हा सगळीकडे फिरतो
अच्छा, राऊंड राऊंड पूर्ण फिरतो.
वर पण. हा,
मॅग्नेट कनेक्टेड आहे. आपण ऑन करून बघूया कसं काय.
त्याच्यावर काय दिले ते बघा.
सात switch power on, timing inductor इथं ऑन करायचं. हे चार्जिंगच आहे, पॉवर जॅक. हा चालू कर, ऑन कर.
चालेल, आपण कनेक्ट करून करायचं आहे ॲक्च्युली. थांबा, मी जरा बोर्ड लावून घेतो. तर आता चार्जिंग लावून घेतलं, म्हणजे ते पिन कनेक्टेड आहे, चार्जिंगवरचा नाही आहे. तर आता हा ऑन करायचा. हॅलो, हां ऑन झालेला आहे बघा. थांबा, हे का आपण काढूया ॲक्च्युली, त्याच्यामध्ये प्रॉपर दिसेल. हां हां, एक नंबर. हा मागायला आहे ना, रिमोट कंट्रोल आहे, ऑन ऑफ कर ना, चेंज कर लाईट. थांबा, आपण ना काळोख करून बघूया, काळोख करून. हा हा
चेंज करा.
हा हा हा, हे बघा, इकडे कर, तिकडे कर, चमचम नाही, खतरनाक.
चमचमणारे तारे.
इकडे कर ना, इकडे नाही दिसत आहे. माईक घेतला, माईक एकदम मस्त असतं. ऋतू ऑपरेट करून दाखवते तुम्हाला, गोल गोल. हे बघा, भारी वाटतंय ना एकदम. अष्टमीला खरंच बघायला मजा येणार आहे तुम्हाला decoration ला आणि गणपतीला पण. आता ह्याच्यामध्ये काय काय फीचर आहेत ना ते आपण बघूया. मी आलेलो आहे परत माझ्या सीटवर, तुम्हाला दाखवण्यापुरता गेलेलो. आता आपण ह्याच्यामध्ये काय काय आहे ना, नाही नाही, ह्याच्यामध्ये काय काय ते बघूया आपण.
एकच कलर आहे त्याच्यात. मग
हां, हे नेबुला म्हणजे रिमोट कंट्रोलवर आहे, ते आपण चालू करू. हां बघूया.
रिमोट कंट्रोल चालू होतं का?
हां,
आता काय म्हणतोय?
ठीक आहे.
नाही, आतमध्ये काय आहे?
आता स्विच
.
ॲक्च्युली पूर्ण पॅक आहे, कारण याच्यामध्ये काय आहे बघू आपण, कार्टून काय हो
काय झालं?
म्हणजे कसं झालं आपल्याला ॲक्च्युली हे बघायला लागतील सेल आहेत की नाही. पहिली गोष्ट तर आपल्याशी होईल प्रँक. बहुतेक मला तर प्रँकच होणार आहे, कारण की हे लोक काही आपल्याला हे देत नाही. बघ जरा तुम्ही, सेल देत नाही. बघा प्रँक झाला, प्रँक <laughs> सेलच नाही याच्यामध्ये. तर आता आपण सेल decoration करू ना अष्टमीचं, तेव्हा टाकून ट्राय करूया. आता जस्ट हा बघा, हा बघा, ते बघा, ते बघा,
त्याचा फोटो काढ.
ते झापूक झुपूक झापूक झुपूक. हा मजा येणार.
हे काय?
ते रिमोटसाठी आहे.
नाही, हे कलर आहे.
हा आतला कलर चेंज झाला,
पण हा कलर का नाही येतो बाहेर?
ते लाईट चालू केल्यावर समजेल. परत एकदा बघू आपण. ह्या साईडला नाही दिसत, हा इकडे दिसतंय. हे बघा कसं मारलेलं एकदम. हा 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 हे ऑपरेट करते. हे बघा असं ऑपरेटेशन चालू आहे इकडे. ट्रायल माणूस झापूक झुपूक मध्ये. ते decoration ला छान वाटेल लावल्यावर ना.
लाईट आपोआप चेंज होते बघ.
हा
ऑपरेट करायची आपल्याला गरज नाही.
खालून गरम मस्त वाटेल ते decoration छान छान वाटतंय हो.
आकाशातले चमचमणारे तारे.
<laughs> आकाशाचे चमचमणारे तारे.
हा हा हा, खतरनाक. ऋतू मजा घेते, त्याची मजा घेते बघा, मजा चालू आहे. तर झालेलं आहे Unboxing, मी पण पहिल्यांदाच बघितलंय, छान आहे ना. आता तुम्हाला हे गोकुळाष्टमीच्या decoration मध्ये मस्तपैकी बघायला भेटेल कसं काय decoration आहे, खूप unique आहे, मस्त आहे. कारण की तुम्ही आपल्या ह्याच्या कुठल्या ब्लॉगमध्ये आपण CST मार्केटला गेलेलो, त्यामुळे ह्याच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल काय काय decoration साठी घेतलं.
हा,
तर हे फक्त ऋतूने ऑनलाईन मागवलं आहे. हे surprise होतं खास करून माझ्यासाठी पण. तर आता हे decoration मध्ये खूप छान दिसणार आहे. तर बघूया, आता तो ब्लॉग नसेल बघितला आपला शॉपिंगचा, गणपती decoration चा वगैरे, तर जाऊन बघा आपल्या चॅनलवर आहे. तर आता तू सांग की तुला आयडिया कशी भेटली?
हे मी ऑनलाईन जस्ट चेक केलं तेव्हा मला हा सापडला, काहीतरी नवीन, म्हणून मी तो मागवला.
नवीन खरंच सगळ्यांसाठी unique आहे. मम्मीने पण बघितलं, ताईने पण बघितलं, त्यांना खूप आवडलं, छान आवडलं. तर आता हा आपण Unboxing चा व्हिडिओ इथेच एंड करू आणि भेटू आपण.
तुम्ही पण ऑर्डर करा.
हां, ज्याला पाहिजे असेल त्याला याची लिंक त्यांना डिस्क्रिप्शनमध्ये देऊया, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो, ज्याला पाहिजे त्यांनी ऑर्डर करा.
हा,
मस्त आहे, खूप छान आहे, लगेच येतो, 2 दिवसात येतं. आणि कितीपर्यंत पडला आपल्याला?
हा 800 रुपये.
800पर्यंत आहे हा, स्वस्तात आहे, का एवढा कॉस्टली पण नाही आहे. 800पर्यंत आहे, फक्त जपून वापरायला थोडा, कारण लहान मुलांपासून लांब ठेवा. तर भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. आता हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. तर कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. फर्स्ट Unboxing व्हिडिओ होता, कसा वाटला ते व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये सांगा आपल्या. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि subsribe करा.
सबस्क्राईब करा.